गार लागायला लागले का? लय गार हवा सुटली बाबा. मला तर लय गार लागतंय. खूप गार हवा चालली बाबा. आम्ही चाललो रे, मॅरेथॉनला चाललो. मॅरेथॉन दादा आणि पिल्लू पाळणार आहेत आमचे, म्हणून आम्ही चाललोय. आता थंडी वाजते बघा, बसलाय कसा पिल्या, त्याला दाखवतो तुम्हाला. पिल्लू बसलाय. आता सकाळचे 6 वाजलेले. खूप गर्दी आहे, उशीर लवकर चाललो आम्ही. गर्दी आहे म्हणणार होते, गर्दी नाही आहे रोडला, मोकळाच रोड आहे. खूप थंडी वाजते मित्रांनो. तर बघा कशा लाइटिंग लावल्यात सगळीकडे महाराजांच्या इथं हे, कारण आता यात्रा आहे आपल्या आमच्या गावची बघा, केसनंद गावची, त्यामुळे लाइटिंग लावल्यात सगळीकडे बघा मंदिरांना. ते कधीपासून चालू आहे, 2 चालू आहे आता. Lighting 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 lighting.
हा, इथे आहेत का?
ठीक आहे, रेड शर्ट वाली ती पोरगी.
कोणती रे?
जर्किन घेऊन उभा केले साहेबांना इथं. गेलता आता फोन.
तर बघा रेस चालू झाली यांची.
नंदन शूटिंग काढली तुम्ही का? जरा पाणी द्या, पाणी जरा. लय वेळ मागत होता. चौका चौकात पाणी नाही.
आणि पिल्लूनी नाही का भाग घेतला होता मॅरेथॉन स्पर्धेमध्ये, आता घेऊन गेलो होतो. तर झाली आहे स्पर्धा. तर दादा पिल्लू <laughs> खूप पळाले, मस्त पळाले होते. खूप मुलं पळाले, खरंच खूप छान मुलांनी भाग घेतला होता. खूपच मुलं होती आणि सगळ्यांनी खूप छान पळाले. तर बघा अण्णासाहेब पठारे यांचा वाढदिवस होता, त्यामुळं त्यांनी मॅरेथॉन स्पर्धा ठेवलेली होती. त्यामध्ये पिल्लू आणि दादा पण भाग घेतलेला होता. तर खूप छान पळाले दोघं पण. आणि दादा 12वा, पिल्ल्या 14वा आला, पण 4च नंबर होते तेव्हा तेच बक्षीस होते. तर काही हरकत नाही, कारण खूप पळाले हे खूप महत्त्वाचं आहे आमच्यासाठी पण.
तर आम्ही सकाळीच गेलो होतो, सकाळी 5 वाजता उठलो होतो आणि 5 वाजता उठून आंघोळ्या हे करून 6:30ला तिथं पोहोचायचं होतो. खूप लवकर गेलतो. आताशी चाललो घरी. आता वाजले 10. तर स्पर्धा झालेली आहे आणि विजेत्यांना बक्षिसं पण भेटलेले आहेत. आणि आमचा पिल्लू आणि दादा पण खूप छान पळाले. आणि कुणी दिसलं ना ओळखीचं की बोलायला शब्द सुचत नाहीत असं होते. तर आम्ही बाहेरच आहेत हे बघा, साहेब मुलांना खायला घेत आहेत आणि त्यामुळे थांबलोय साईडला गाडी लावून. आणि ओळखीचे दिसले का मी गप्प बसते, कारण मला काय बोलावं हे सुधरत नाही. चला तर मग.